व्यापारी लागवडीसाठी कार्नेशनची अभिवृद्धी कोणत्या पद्धतीने करतात? तर छाट कलमनं जी आहे ती कार्नेशनची अभिवृद्धी केली जाते. कार्नेशनच्या जास्त उपफांद्या येण्यासाठी झाडांच्या शेंगा खुडणी लागवडीनंतर किती आठवड्यांनी करावी? तर ती आहे ती 4 आठवड्यांनी करायला पाहिजे. जास्त उपफांद्या जर यायच्या असतील, उपफांद्या म्हणजेच काय, साईडला लॅटरल ज्याला स्टेम म्हणतो आपण ते जास्त यायला पाहिजेत, ना की उंची जास्त वाढण्यापेक्षा लॅटरल स्टेम जास्त येण्यासाठी मी मागच्या वेळी झेंडूचं उदाहरण देऊन तुम्हाला सांगितलेलं की त्याच्यामध्ये पिंचिंग नावाची एक ट्रीटमेंट असते, त्यालाच मराठीमध्ये शेंडा खुडणी म्हणतात. तर ऑब्वियसली पिंचिंग नाही लक्षात ठेवलं तर चालेल, कारण आपल्याला मराठीमध्येच पेपर येणार आहे. परंतु कधी कधी काही कॉन्सेप्ट असतात ना, ते मराठीमध्ये देखील पिंचिंग असंच लिहून त्या ठिकाणी येतं. तर त्याच्यामुळे इंग्लिशमध्ये पॅरलल तुम्हाला जेवढं सांगता येईल तेवढं मी सांगेन. मराठीमध्ये तर आपल्याला कळतंच की शेंडा खुडणी म्हणजे काय, शेंडा जो आहे, शेंड्याचं फूल किंवा शेंडाच डायरेक्ट कट केला जातो झेंडूमध्ये पण किंवा कार्नेशनमध्ये पण. त्याच्यामुळे ती लॅटरल स्टेम जास्त वाढतं आणि जेवढ्या लॅटरल स्टेम जास्त होतील तेवढी जास्त फुलं त्यांच्यावरती लागणार आहेत. पण जर तुम्ही शेंडा नाही खोडला तर झाडाची फक्त हाईट वाढते, लॅटरल स्टेम कमी होतात आणि फुलं कमी लागतात, असं त्याचं गणित आहे. ओके, असं त्याला सायंटिफिक बेस आहे. म्हणून काय करायचं की नेहमी शेंडा खुडणी करायची आहे. तर लागवडीनंतर किती आठवड्यांनी करायला पाहिजे? 4 आठवडे म्हणजेच काय हो, 1 मंथ असं लक्षात ठेवा. 1 महिना, 1 ते 1.5 महिन्यामध्ये करायची असते, पण इथं परफेक्ट 4 आठवडे दिलेत म्हणजेच काय 1 महिना असं लक्षात ठेवा. कार्नेशनच्या फुलपिकामध्ये कळी फुटणे या विकृतीमुळे कोणती लक्षणे दिसून येतात? तर निदलपुंज जे आहे ते फाटतं. दलपुंज, निदलपुंज ह्या गोष्टी मराठीमध्ये ऐकल्या असतील, म्हणजे कॅलॅक्स करोला जे आहे तर त्याला दलपुंज आणि निदलपुंज असं म्हणतात. तर कळी फुटते तर ती विकृती कुठली आहे? तर निदलपुंज फाटणे. त्यानंतर अबोलीची अभिवृद्धी कशापासून करतात? अबोली जी आहे ती बियांपासून तिची अभिवृद्धी केली जाते. अबोलीच्या छाटांची छाटणी कोणत्या महिन्यात करतात? तर जून महिन्यामध्ये जी आहे ती झाडांची जी छाटणी जी आहे ती जून महिन्यामध्ये केली जाते. अबोलीच्या रोपांच्या लागवडीनंतर किती महिन्याने फुले येण्यास सुरुवात होते? तर 4 ते 5 महिने. बघा, अबोलीला थोडासा जास्त कालावधी लागतो. बाकी ठिकाणी आपण 1 ते 1.5 महिन्यामध्ये फुलांची जी छोटी छोटी झाडं आहेत, जसं की आपण जरबेरा वगैरे बघितलं तर ते 1 ते 1.5 महिन्यामध्ये त्यांना फुलं यायला चालू होतात. किंवा कार्नेशन बघितलं आपण, पिंचिंग आपण एका महिन्यात करतो आणि 1.5-2 महिन्यामध्ये त्यांना फुलं यायला चालू होतात. पण अबोलीमध्ये कसं आहे की हे थोडंसं मोठं झाड आहे, तर त्याच्यामुळे त्यांना फुलं जी यायला 4 ते 5 महिन्याचा कालावधी लागतो. ओके, पुढं अबोलीच्या फुलांची एकरी दरवर्षी किती टन उत्पन्न मिळते? तर 1 ते 1.5 टनमध्ये आहे बघा, लक्षात ठेवा, 1 ते 1.5.
एकरीमध्ये विचारलं, एकरी 1 ते 1.5 टन. कन्हेरीच्या पिकाला कोणत्या प्रकारचे हवामान जास्त मानवते? उष्ण आणि कोरडे. उष्ण कोरडे म्हटल्यावर हे कन्हेरी strictly prohibited in Konkan region. कोकणात हे येणारच नाही, कारण कोकणातलं हवामान कसं आहे, उष्णच्या ठिकाणी काय आहे, दमट आहे, सॉरी कोरड्याच्या ठिकाणी दमट आहे आणि उष्णच्या ठिकाणी उष्णच आहे, उष्ण व दमट हवामान आहे. ओके, ते कोकणचं हवामान आहे. कण्हेरीची अभिवृद्धी कशापासून करतात? तर फाटे कलमपासून करतात. बघा हे लक्षात ठेवा. आणि कण्हेरीच्या पूर्ण वाढलेल्या एका झाडापासून दर एक दिवसाआड किती किलो फुले मिळतात? तर 3 ते 4 किलो दिवसाआड, म्हणजे झिगझॅग करायचं, अल्टरनेट. आज 1 तारखेला काढलं तर 2 तारखेला काढायचं नाही, मग परत 3 तारखेला काढायचं. तर मग ह्या प्रत्येक दिवशी परत 4 तारखेला नाही काढायचं आणि 5 तारखेला काढायचं. म्हणजे हे जे आहेत 1, 3 आणि 5, तर या प्रत्येक दिवशी 3 ते 4 किलो, 3 ते 4 किलो अशा पद्धतीनं जे आहे ते याच्यापासून आपल्याला जे आहे ते फुलं मिळतात. तगरीची अभिवृद्धी <coughs> सॉरी तगर जे आहे तर हे तगर नावाचं फुल आहे, फाटे कलमानच याची देखील अभिवृद्धी करतात. आणि याचं स्पेसिंग किती आहे तर 6 बाय 6 असं त्याचं स्पेसिंग दिलेलं आहे. कर्दळीच्या पिकाला कोणत्या प्रकारचे हवामान आवश्यक असते? उष्ण आणि दमट. आणि कर्दळीची अभिवृद्धी रायझोमपासून याची देखील केली जाते. रायझोम म्हणजे कंद. परत एकदा आपल्याला माहिती आहे कर्दळ जे की आपण सत्यनारायणच्या पूजेसाठी वगैरे चौरंगाच्या भोवती जे लावत असतो कर्दळ, 4 पायांना 4, तर ही जी कर्दळ आहे तर ह्याचं जे रायझोमपासूनच त्याची अभिवृद्धी केली जाते. कर्दळीची लागवड किती अंतरावर करावी? 30 बाय 40. कर्दळीच्या कंदाची लागवड कोणत्या महिन्यात? तर जूनमध्येच करायला पाहिजे. जनरली पावसाच्या महिन्यामध्येच लागवड केली जाते. फक्त जी काही फुलांना थंडावा आवश्यक असतो त्यांची मग आपण रब्बी हंगामामध्ये लागवड करत असतो, नाहीतर जनरली बाकी सगळ्यांची जी आहे ती लागवड जून महिन्यामध्येच पावसाच्या सीझनमध्येच त्या ठिकाणी केली जाते. प्रखर सूर्यप्रकाशात कॅलेडियमच्या झाडावर कोणता परिणाम होतो? तर पाने जळतात. कॅलेडियमची पाने काय होतात? जळतात. पुनर्लागवडीच्या वेळी झिनियाच्या रोपांची उंची 15 सेंटीमीटरपेक्षा जास्त असल्यास काय करावे? तर रोपांचे शेंडे खोडून पुनर्लागवड करायला पाहिजे. 15 सेंटीमीटरपेक्षा जर जास्त असले तर काय करायचं? शेंडे खोडायचे, म्हणजे परत एकदा पिंचिंग, जे की आपण आता कार्नेशनमध्ये बघितलं, जे की मी झेंडूमध्ये देखील सांगितलं. तर झिनियाचं देखील काय करायचं आहे, 15 सेंटीमीटरपेक्षा जास्त हाईट जाऊ द्यायची नाही. झिनियाची व्यापारी लागवड किती सेंटीमीटर अंतरावर करावी? तर 30 बाय 45 सेंटीमीटर. ओके, हे सेंटीमीटरमध्ये सगळं आहे. ओके, जे पण आपण आत्तापर्यंत कुठले कुठले हे स्पेसिंग वगैरे बघितले आहेत फुलांच्या बाबतीत, हे सेंटीमीटरमध्ये आहेत, कारण फुलझाडं ही छोटे असतात त्याच्यामुळं. पुढे झिनियाच्या झाडाला लागवडीनंतर किती दिवसांनी फुले येण्यास सुरुवात होते? तर 40 ते 45 दिवसानंतर. बघा 40 ते 45 म्हणजे परत एकदा 1.5 महिन्याच्या आसपासच फुले यायला चालू होतात. फक्त आपण अबोली बघितलं की त्याला 4-5 महिने लागतात. झिनियाच्या फुलांची हेक्टरी किती टन उत्पादन आहे? इथं हेक्टरी आहे तर 5 ते 6 टन. बघा हेक्टरी काही ठिकाणी दिलं आहे, एका ठिकाणी इथं आपण बघितलेलं एकरी दिलेलं, तर हेक्टरी आणि एकरी ह्या गोष्टी नीट लक्षात ठेवा.
ओके, हेक्टरी आणि एकरीमध्ये कन्फ्यूज होऊ नका. इथं दिले बघा एकरी दरवर्षी किती टन उत्पादन आणि इथं खाली हेक्टरी दिले, तर हेक्टरचं एकरमध्ये कन्व्हर्जन करून ठेवा किंवा तसंच त्या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवू शकता. ओके, 40 ते 45 दिवसानंतर आणि मग हेक्टरी किती टन उत्पादन आहे तर 5 ते 6 झिनियाचं आपण बघितलेलं. पुढच्या प्रश्नाकडे आपण जातोय. मोगरावर्गीय फुलझाडांना फुले येण्याच्या काळात पाऊस पडल्यास उत्पादनावर काय परिणाम होतो? तर फुलातील सुगंधी अर्काचे प्रमाण कमी होते. बघा मोगरा फुलाला, मोगराच का आहे जास्त फेमस? कुठलाही आपण परफ्यूम मागताना मोगरा किंवा उदबत्तीचा सुगंध मागताना आपण मोगरा मागतो, कारण त्याचा जो आहे तो अतिशय मोहक सुगंध आहे. पण याच्यावरती जर पाणी पडलं तर नक्कीच त्याच्या वासावर पण पाणी पडतं. म्हणजेच की पाऊस जर पडला तर त्या ठिकाणी त्याचा वास जो आहे, सुगंध जो आहे त्याचं प्रमाण कमी होतं, त्याच्या अर्काचं प्रमाण कमी होतं. त्यामुळं जर मोगऱ्याला तुम्ही जास्त प्रमाणात पाणी दिलं तरी देखील त्याचा सुगंध कमी होतो. त्याच्यामुळे जनरली उन्हाळ्यात ज्यावेळेस आपल्याकडे पाण्याची टंचाई असते ना, तर कधी दारात तुमच्या मोगरा असेल तर तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की उन्हाळ्यामध्ये त्याचा सुगंध खूप जास्त येतो, संध्याकाळी खूप दूरवरपर्यंत पसरतो. तर त्याचं रिजन तेच आहे की पाणी लिमिटेड दिलं ना तरच मोगरा जो आहे तो जास्त सुगंध देतो, कारण जेवढं जास्त पाणी द्याल तेवढं त्याचा अर्क जो आहे तो कमी होणार आहे. जुईची कोणती जात कोळी कीटकास प्रतिकारक आहे? तर परिमली नावाची जी व्हरायटी आहे कोळी कीटक जो आहे त्याला प्रतिकारक आहे, म्हणजे कोळी कीटक त्याच्यावरती अटॅकच करू शकत नाही अशा पद्धतीने ही बनवलेली व्हरायटी आहे, ज्याचं नाव आहे परिमली.